रोल. अ, सर, का बरं म्हणजे यावेळेसची जी मावळ लोकसभेची जी निवडणूक आहे ही दुरंगी नसून तिरंगी होताना दिसत आहे. काय विश्वास आहे आपल्याला की का बरं मावळचा जो मतदार आहे तो तुमच्या पाठीशी का बरं उभं राहील असं आपल्याला वाटतं?
आत्तापर्यंत मावळ मतदारसंघामध्ये नेहमी शहरी भागातून प्रस्थापित पक्षांनी उमेदवारी दिलेली आहे, ग्रामीण भागातून उमेदवारी दिलेली नाही. आज मी मावळचा सुपुत्र म्हणून या निवडणुकीमध्ये भाग घेतोय आणि त्यामुळं ग्रामीण भागातील बहुतांश मतदार हे निश्चितपणे माझ्या मागे राहतील, कारण आज शहरी भागाचा ज्या प्रमाणामध्ये विकास झालेला आहे तुलनात्मकदृष्ट्या ग्रामीण भागाचा तेवढा विकास झालेला नाही. दुसरा विषय हा आहे की सध्याचे जे काही प्रस्थापित उमेदवार आहेत दोन्ही, हे दोन्ही उमेदवार जवळपास तीस तीस वर्षापासून राजकारणामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करतायत, परंतु असं असतानाही त्यांना प्रचारासाठी गल्लोगल्ली फिरावं लागतंय, दारोदारी जावं लागतंय, तर निश्चितपणे त्यांच्याकडनं विकासच झालेला नाही. त्यांनी एकतर स्वतःचा विकास केला ना कार्यकर्त्यांचा विकास केला ना परिसराचा विकास केला, आणि त्यामुळं आज त्यांच्याबरोबर लोक नाही आहेत याचं त्यांना भीती वाटते म्हणून ते आज रोजरोजती प्रचारासाठी फिरतायत. त्यांना फिल्म स्टारला आणावं लागतंय, त्यांना पक्षाध्यक्षांना आणावं लागतंय, त्यांना मुख्यमंत्र्यांना आणावं लागतंय. ही त्यांच्या मनातली भीती दाखवते, स्वतः मनाने किंवा नैतिकतेने पराभूत आहेत हे ते मान्य करतायत. दुसरं महत्वाचं ह्यामध्ये यांच्याकडनं काही कामं झालीत का याची दोन तीनच उदाहरणं जर आपण म्हटलं तर आज पवना नदीसारखा प्रदूषणाचा विषय तो यांच्याकडनं सुटलेला नाहीये, अनधिकृत बांधकामाचा विषय असेल तो यांच्याकडनं सुटलेला नाहीये. यांनी संसद रत्न घेतले परंतु यांच्याकडनं संसदेने दिलेलाच विकास कामाचा निधी वापरला गेलेला नाहीये. त्याचबरोबर दुसरे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्याही बाबतीत जर पाहिलं तर हे पिंपरी चिंचवडमध्ये महापौर होऊन गेले आहेत, परंतु आज त्यांच्या गावामधूनच चर्चा आहे की त्यांनी गावाचा विकास केलेला नाही. ज्यांनी गावाचा विकास ज्याला जमलेला नाही तो संसदेत जाऊन देशाचा विकास करणार आहे का, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतंय की पिंपरी चिंचवड असो, मावळ असो, पनवेल, उरण, कर्जत असो, या सगळीकडचे मतदार आज तिसऱ्या पर्यायाच्या शोधात होती आणि या तिसऱ्या पर्यायाच्या रूपानं मी आज सगळ्यांपुढे आहे आणि सिंहाचं चिन्हाच्या पुढचं बटन दाबून लोक मला विजय करतील याची मला खात्री आहे.